हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आहे रजिता. तर गाईस, आज मी बनवणार आहे मटर आणि मशरूमची भाजी. तर मशरूम मी असे बटन मशरूम घेतलेले आहेत, त्याची आता मला भाजी बनवायची आहे. आणि इथे मी घेतलेले आहेत हिरवे वाटाणे आणि त्यासाठी लागणारे साहित्य इथे मसाल्यामध्ये मीठ, जिरं, हळद, लाल तिखट मसाला, धने पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला आणि कस्तुरी मेथी, हिंग पावडर आणि बाकीचं इथे घेतलेलं आहे बारीक कापलेली कोथिंबीर, बारीक कापलेला कांदा, सुकी मिरची, आलं, लसूण, कढीपत्त्याची पानं, टमाटर आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे. तर मला वाटण्यासाठी लागणार आहे टमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण आणि लाल मिरची आणि कढीपत्त्याची पानं, हे मला वाटण्यासाठी लागणार आहे. तर आता मी बनवणार आहे मटर मशरूमची भाजी. तर चला आता मी बनवायला सुरुवात करते. गाईस, आता इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आता मला तेल घालायचं आहे. तर आता मी इथे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी घालणार आहे जिरं, त्यानंतर कांदा, तर आता कांदा तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. तोपर्यंत वाटणाची तयारी करते. सुकी मिरची नसेल तर ओली मिरचीचा वापर करायचा. तर आता मी वाटण तयार करून घेते पटापट. तर गाईस, असं मी वाटण वाटून घेतलेलं आहे. तसं वाटून वाटून घ्यायचे टमाटर, लसूण, आलं, कोथिंबीर आणि कढीपत्त्याचे पानं घालून असं वाटण वाटून घ्यायचं आहे. तसं मी वाटण वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे कांदा ठेवलेला आहे परतवण्यासाठी. तर ह्यामध्ये घालायचं आहे हिंग पावडर, नंतर त्यामध्ये घालायचे वाटाणे, हिरवे वाटाणे कांद्यामध्ये अगोदर घालते कारण ते लवकर शिजते. वाटाणे साफ करून धुवून ठेवलेले आहेत. कांद्याबरोबर वाटाणे सुद्धा लवकर शिजते.
आता यामध्ये घालायचे लाल तिखट मसाले, जे आपण सुके मसाले घेतलेले ते घालायचे. मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर घालायचे हळद आणि बाकी सर्व मीठ, किचन किंग मसाला, धने पावडर, गरम मसाला, कस्तुरी मेथी, ते हे सर्व आता घालून घ्यायचे. आता हे मसाला सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतले. आता यामध्ये घालायचं वाटलेलं वाटण, जो आपण टोमॅटोचं वाटण तयार केलेलं आहे ते आता यामध्ये घालायचं. गॅस स्लो ठेवायचा आहे. वाटण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कच्चा वाटण आहे त्याला व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं मी पाणी घालते. जे आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे त्यामध्येच पाणी घालून असं व्यवस्थित आपण वाटण भाजून घ्यायचं. त्याला झाकण लावून थोडा वेळ शिजवायला ठेवते. अगोदर त्यामध्ये कोथिंबीर घालते. झाकण लावून ठेवायचं आहे. आता ही भाजी शिजेपर्यंत मशरूम आहेत ते बारीक मीडियम साईजमध्ये कट करून घ्यायचे मला. ते पटापट कट करून घेऊन द्या, जास्त बारीक नाही करायचे, मीडियम साईजमध्ये त्याला कट करून घ्यायचं. तर आता हे सर्व पटापट कट करून घेते. तर गाईज असं छानपैकी मशरूम कट करून घेतलेले आहेत. आता वाटण शिजले की नाही बघूया. असं छानपैकी वाटण शिजलेलं आहे, पाहू शकता.
आता हे मसाला झालेले, शिजलेले. आता त्यामध्ये आपल्याला घालायचे मशरूम. अगदी सोपी रेसिपी आहे मशरूम मटरची भाजी. तर आता व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. असं एकदम छान झणझणीत बनवून घ्यायचे मशरूम मटरची भाजी. आता याला आपण झाकण लावून ठेवूया. झाकण लावून पाच दहा मिनटं शिजवायचं आहे स्लो गॅसवरती. बघूया आता भाजी झाली की नाही. तशी छानपैकी भाजी झालेली आहे, पाहू शकता. तशी मस्तपणे छानपैकी भाजी बनवून घ्यायची. आता ही भाजी झालेली आहे, त्याला आता काढून दाखवते. त्याआधी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तशी म बनवून घ्यायचे मशरूम मटरची भाजी. गॅस बंद करायचे. आता तुम्हाला मी काढून दाखवते कशी झालेली आहे मटर मशरूमची भाजी. जास्त सुकी किंवा जास्त ओली अशी बनवलेली नाही आहे, थोडीशी अशी ओलसर बनवलेली आहे रसेवाली. अशी छानपैकी अशी बनवलेली आहे मशरूम मटरची भाजी. तर गाईस अशी छानपैकी झालेली आहे मटर मशरूमची भाजी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.